INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. एकाच पावसात तुंबलेले नाले, परिणामी लोकांच्या घरात घुसणारे पाणी, घंटागाडीच्या मनमानी तुघलक कारभारामुळे शहरात विविध ठिकाणी साचलेले कचऱ्यांचे ढीग, घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांचे उद्धट बेशिस्त वर्तन, तसेच जागोजागी पसरलेली दुर्गंधी, अस्वच्छता, तसेच पालिका प्रशासनाचे ठेकेदाराला पाठीशी घालण्याचे धोरण तथा वारंवार येऊन देखील मुख्याधिकाऱ्यांची भेट न होणे अशा इतर अनेक गंभीर नागरी समस्यांबाबत त्रस्त होत ज्येष्ठ शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच नेतृत्वात युवा सेनेच्या माध्यमातून युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर यांच्या आधिपत्याखाली शास्त्रीनगर, संजय नगर, गांधीनगर अशा इतर अनेक प्रभाग क्षेत्रातील असंख्य महिला रहिवासी तथा नागरिकांच्या प्रमुख उत्स्फूर्त सहभागातून नगरपालिका प्रशासनाविरोधात भव्य दिव्य अशा मोर्चाचे आयोजन दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा ते दोन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर मोर्चा अंतर्गत नगरपालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच नगरपालिकेतच नगरपालिका प्रशासनाविरोधात ठिय्या आंदोलन करीत नगरपालिका प्रशासनाला धारेवर धरण्यात आले. Bureau report, India Times News.
Ambernath में शोर है, नगरपालिका नगरपालिका नगर पडून गेला, पडून गेला, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. अरे शोर है, शोर है, अरे शोर है, शोर है, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. गली गली में शोर है, अरे पळून गेला, पळून गेला, अरे पळून गेला, पळून गेला. दिवस शिष्टमंडळाने यायचं. आम्ही का माझ्या घरचा कचरा उचलायला लावतो का तुम्हाला? अख्ख्या अंबरनाथ शहरामध्ये अशी परिस्थिती आहे, हे बिचारे संजय नगरला राहतात, त्यांचं घर नालीला लागू नये. आज पाऊस तीन दिवस झाले, त्यांच्या घरात पाणी येतोय साहेब. त्या सिद्धार्थनगरच्या बायकांना बघा, ते एवढ्या एवढ्या पाणीमध्ये रात्री झोपतायत. कसं झोपणार साहेब? तुम्ही परिस्थिती बघा. तुमचं काय, तुम्ही एसी मध्ये बसलेत, तुमच्या सीओ ते गडावर फिरतायत. नाही, आमच्या अंबरनाथ अंबरनाथ नगरपालिकेचा वाटोळा लावलाय तुम्ही लोकांनी.
मध्ये नाला सफाई झालेला नाहीये.
कोई नहीं दिया, कोई गटर साफ नहीं किया, कुछ नहीं किया है.
आता एक दिवसाची पाऊस मध्ये साहेब एका अभियंत्याचं तुम्ही सांगू नका, सगळ्या अभियंत्याला बरखास्त करा तुम्ही.
पूरा हम लोग वीडियो करके रखे हैं. हम
सो कोणी काम करत नाही साहेब. इव्हन कर्मचारी झाडूवाले सुद्धा तिथं येत नाही.
कोई नहीं रात में सोए, एक दिन पानी से पूरा घर भर गया हम लोग का.
एक पाऊस पडला साहेब, घरी पाणी येतात आहे. एक पाऊस पडले का घरी पाणी येतात.
हम लोग पूरा वीडियो करके रखे हैं.
बारिश इतना पानी भर गया मालूम है,
जो पानी बंद हो गया हम लोग का.
हे संजय नगर आहेत, अजून मागं सिद्धार्थनगर आहे, यांच्या घरात पाणी जातं.
कल बेवर तबीयत खराब होगा.
कुठला अधिकारी बघायला येत नाही साहेब.
काय नाही, हे साहेब हे साहेब मला माहिती आहे, हे इथं बसून पंख्यामध्ये बसून रिपोर्ट घेताय ते. आमच्या सोबत चला, जनतेच्या सोबत चला, बघा काय चालू आहे परिस्थिती. यांचे ऐकू नका तुमच्या अधिकारी यांचा. ग्राउंड लेवल बघा. तुमचा कंत्राटदार पैसे घेतो, मी लिहून देतोय. जर कंत्राटदार पैसे घेऊ शकत नाही ना साहेब, तर कशाला कसं काही जमा होतो अंबरनाथ मध्ये, मला सांगा. तो नाले सफाई त्या दिवशी तो तुमचा अधिकारी बोला सत्तर टक्के झालाय, साठ टक्के झालं नाही साहेब, साठ टक्के त्यांच्या घरात पाणी जातोय साहेब. साठ टक्के झालेलं नाही तुमचं काम. तो बोलतोय सत्तर टक्के झालंय, कितीतरी खोटं बोलतोय. बोलायचं खोटं तर रेटून. हमको होडी दो, सबको होडी, हम लोग होडी में रहते. वो ही.
हाँ, कितनी मुसीबत है, कीड़े आ रहे घर के अंदर, कीड़े। और आप लोग का फिल्टर पानी चलता है।
नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर, शिवसैनिक, अंबरनाथ शहर. मागील दीड महिन्यापासून आमचा सतत पाठपुरावा नगरपालिका नगरपालिकेसोबत होता. त्या शहरात कचरा वाढत चाललाय आणि नालेसफाई होत नाहीये, घंटागाडी व्यवस्थित वेळेवर येत नाहीये. तसेच डी एम सी विमको नाका ते जुना पोलीस स्टेशन येथे नेहमी प्रा पाणी जमा होतो. त्याचाच एक कारण आहे मुख्यत्वे जे जे नवीन नवीन बिझनेस पार्क तिथं सुरू झाले, त्यांनी आपला नाला डिवाईड केले आणि ही सगळी माहिती नगरपालिकेला आहे. नगरपालिका आणि एम I D C आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर हे सगळ्यांची इथं साठगाठ आहे, ते स्पष्ट दिसून येत आहे. यांच्यावर मी प्रश्नाचिन्ह प्रश्नाचिन्ह नाही मानत, पण यांच्यावर मी असा आरोप करतोय की ह्या लोकांनी पैशाची देणघेण घेऊन तो नाला डायव्हर्ट केला आहे. जो नैसर्गिक पाणीचा फ्लो होता तो फ्लो कुठेतरी या लोकांनी जाणून बुजून जनतेला त्रास देण्यासाठी हा फ्लो चेंज केलाय. स्वतःचा फक्त आर्थिक फायद्यासाठी, आपले घर भरण्यासाठी नगरपालिकेचे काही अधिकारी, सगळे अधिकारी नाही, ऐकून घ्या व्यवस्थित, काही अधिकाऱ्यांनी स्वतःच्या जेब भरण्यासाठी, स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तो डीएमसीचा नाला डिवाइड केलाय. त्यामुळे आज शहरामध्ये एक पाच मिनिटं वीस मिनिटं जर पाऊस पडला तर गुडघ्यापर्यंत पाणी येतोय. सेकंड, घंटागाडी. आज घंटागाडी शहरामध्ये ज्या विभागामध्ये जे सोसायटीवाले त्यांना घंटागाडीच्या ड्रायव्हरना शंभर दीडशे रुपये दोनशे रुपये देतात, तिथं घंटागाडी व्यवस्थित जाते. एका सोसायटीमध्ये जाते, एका सोसायटीमध्ये जात नाही. त्याचा अर्थ चित्र असं सब चित्र असं स्पष्ट होतंय की ते व्यक्ती ते ते लोक त्यांना पैसे देत आहेत. आणि तिसरी गोष्ट महत्वाची म्हणजे शहरामध्ये सगळीकडे कचरा आहे. तर हे साहेब बोलतायत का चार जुलै नंतर आचारसंहिता आचारसंहिता नंतर त्याचा हे आपण करू, पण भारताच्या कायद्याप्रमाणे पाणी, आरोग्य आणि वीज हे आचारसंहितामध्ये येत नाही. तरी हे तुमच्या मीडियासमोर खोटं साहेब बोलून गेले. सत्तर टक्के बोलतात नालेसफाई झाली. जर सत्तर टक्के नालेसफाई झाली आहे तर कमरापर्यंत पाणी कसं काय भरतोय?
म्हणजे मीडिया समोर ही बोलून ते खोटेच बोलून गेलेत. तरी असो, त्या लोकांनी पाच दिवसाचं आमच्याकडून मुदत मागितली आहे की पाच दिवसानंतर शहराचं आम्ही चित्र बदलणार. आम्ही पाच दिवस वाट बघतोय आणि लोकांना सगळ्या अंबरनाथच्या शहरवासी लोकांना सांगू इच्छितो, ज्यांच्या घरी पाणी जो पाणी घरा घरामध्ये जातोय, कमरापर्यंत गुडघ्यापर्यंत पाणी जातंय, आपल्याला जेव्हा जेव्हा घर घरात पाणी भरला तेव्हा तेव्हा तुम्ही सगळ्यांनी नगरपालिकेमध्ये येऊन आपलं रात्रवास करायचं. जेव्हा जेव्हा घरात पाणी साठला, तुम्हाला घरात झोपण्याची व्यवस्था नसेल, नगरपालिकेने आपल्या पैशावर एवढं मोठं इमारत बांधलेली आहे, या इमारतीमध्ये यायचं मस्त, हे जसं एसी मध्ये झोपलेत ना तसे आपण झोपायचं. इथं आल्यानंतर तुम्हाला पाणी, जेवण सगळे सोय हा विकास सोमेश्वर करून देणार. फक्त घरातून बाहेर निघा. अजून किती दिवस आपण यांचा अन्याय सह्य करायचं? हे लोक फक्त आणि फक्त स्वतःचा फायदा बघत आहे. तरी त्या साहेबांनी आज पाच दिवसाचं आपल्याकडं एक मोहलत मागितली मागितलेली आहे की बुधवार गुरुवारपर्यंत आम्ही शहराचं चित्र बदलू. तर आम्ही त्यांच्या मागण्यानुसार आज आम्ही इथून परत जातोय. पण येणाऱ्या पाच सहा दिवसानंतर नंतर जर शहराचं चित्र बदलणार नाही तर यापेक्षाही आक्रोश मोर्चा जोरात जास्त मोठ्या प्रमाणात मोर्चा आम्ही इथं आणू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या अ, अंबरनाथ शहरात काल अ, जोरात पाऊस झाला आणि त्या पावसाचं जे पाणी आहे ते अ, काही सखल भागामध्ये जे घरात शिरलेलं आहे. तर आमची एक पाच ते सहा अभियंत्यांची अ, जी टीम आहे ती काल तिकडे गेली होती आणि हा प्रश्न आज अ, अ, सोमेश्वर साहेब आणि त्यांच्या अ, बरोबर आलेल्या शिष्टमंडळानं उपस्थित केलेला आहे. आमची जी टीम आहे त्यांनी काल तिकडे व्हिजिट केलेली. काही ठिकाणी नाला अरुंद झालेला आहे, काही ठिकाणी तिथले जे कल्वर्ट्स आहेत त्या कल्वर्टची जी साईज आहे ती बदलणं आवश्यक आहे, काही ठिकाणी तोडणं आवश्यक आहे, काही ठिकाणी नव्याने पाईप टाकणं आवश्यक आहे. अ, जनतेच्या अ, अडचणींबद्दल आम्ही अ, पूर्ण संवेदनशील आहोत आणि त्यांनी मागणी केल्याप्रमाणे आम्ही पुढच्या सात पाच ते सात दिवसांमध्ये जितक्या ठिकाणी सखल अ, भाग आहे जिथे पाणी अ, शिरतंय त्या ठिकाणीचं पाणी शिरू नये याच्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे अ, जिथे जिथे गटार म्हणजे अ, पाईप टाकायची आवश्यकता आहे ते पाईप टाकले जातील, कलवट तोडणार असेल तर कलवट तोडले जातील. तर मी सांगू इच्छितो की अ, अजून तुम्ही पाच ते सात दिवसांमध्ये निश्चितच प्रगती बघाल की पाणी साठण्याचं प्रमाण कमी होत जाईल.
कचऱ्याचं काय झालं? कचरा.
कचरा अ, उचलण्यासाठी अ, दोन गोष्टी झाल्यात की अ, चार तारखेपर्यंत आपली विधान परिषदेची आचारसंहिता आहे, त्याच्यानंतर आपलं अ, टेंडरची प्रोसेस सुरळीत होईल, त्याच्यानंतर आपल्याकडे गाड्यांची उपलब्धता व्यवस्थित होईल आणि वाढलेली लोकसंख्या आहे, वाढलेले जे एरिया आहे त्या सगळ्यासाठी आपण गाड्यांची संख्या व्यवस्थितरित्या उपलब्ध करू शकतो. तोपर्यंत आम्ही अ, भाडेतत्वावरती काही गाड्या अ, घेऊन अ, तो जो कचरा आहे तो उचलत आहोत. त्या
तर नाले सफाई समाधानकारक झाले, त्याच्याविषयी काय बोलतो?
नालेसफाई आपल्याकडनं जवळजवळ दीड महिना आधी सुरू करण्यात आली होती. तर त्याच्यामध्ये काय झालंय की अ, मोठ्या नाल्याची सफाई आपली बऱ्यापैकी झालेली आहे. काही ठिकाणी नाले साफ केल्यानंतर मागणं वाहून येणारा जो गाळ असतो तो कधी कधी पुढे येतो आणि बऱ्याचदा नालेसफाई नीट झाले नाही असं चित्र निर्माण होऊ शकतं. पण नगर परिषदेतर्फे नालेसफाई सत्तर पंच्याहत्तर टक्के व्यवस्थित पूर्ण झालेली आहे. उरलेलं जे काही वाहून आलेला गाळ असेल किंवा काही ठिकाणची बाकी असेल ते आम्हाला अ, नजरेत आणून दिलेलं आहे आणि आमच्याकडे त्याचा अभ्यास आहे आणि ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ, जेणेकरून कुठलंही पाणी साठणार नाही.
ओके, ठीक.